मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या शिर्डीत येऊन महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार असून उद्या दुपारी अकरा ते दोन या दरम्यान राहता शहरात जाहीर सभा व प्रचार शुभारंभ कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंत्री दादा भुसे यांनी शिर्डीत पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी राज्य व देशभरातील नेते प्रचारात आगामी काळात उतरणार असल्याचं त्यांनी सांगत आम्हाला गद्दार म्हणणं हा विषय आता बोथट झाला असून जनता सुद्धा याला कंटाळली आहे. दररोज उठून सुटून वेडेवाकडे बोलायचं आणि दिशाभूल करायची असे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे मंत्री आदरणीय भुसे साहेब, आमचे शिवसेनेचे सचिव आदरणीय चौधरी साहेब, जिल्हा प्रमुख आदरणीय कोते साहेब या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आम्ही पक्षातर्फे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आदरणीय भुसे साहेबांना मी विनंती करतो की सर, आपण पत्रकारांना संबोधित करा.
महायुतीचे उमेदवार माननीय खासदार लोखंडे साहेबांचा उमेदवारी अर्ज उद्या साधारणपणे अकरा ते दोनच्या दरम्यान राहता या शासकीय कार्यालयामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि महायुतीच्या सर्व पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आपल्या राहताच्या कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज सादर केला जाणार आहे. साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळचं जे काही वीरभद्र मंदिर आहे, बाजार मैदान आहे, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते एकत्रित होतील. त्या ठिकाणी जमलेल्या जनसमुदायाला संबोधित पण केलं जाईल आणि उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला जाईल. त्या टप्प्यामध्ये आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणं याला कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये राज्य पातळीवरचे आणि देश पातळीवरचे पण नेते या ठिकाणी निश्चितपणे संबोधित करते. माझ्या माहितीनुसार तर असा काही विषय नाही. नाशिकची जागा किंबहुना ठाण्याची पण जागा ही परंपरागत शिवसेनेची आहे.
आणि या संदर्भातला निर्णय वरिष्ठ नेते सकारात्मक करते. आता ही वस्तुस्थिती आहे की थोडंसं उमेदवार घोषित व्हायला काही दिवस उशीर झालेला आहे, परंतु नाशिक असेल, ठाणे असेल, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर एकंदरीत जनतेची मानसिकता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, केंद्र सरकारने केलेली चांगली कामं, त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारने अनेक चांगले निर्णय त्याची अंमलबजावणी केलेली आहे. आणि या सर्व गोष्टी पाहता जरी दोन दिवस उशीर झालेला असेल उमेदवार घोषित व्हायला, परंतु सर्व जनतेची त्या ठिकाणी मानसिकता आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही मिशन आहे महायुतीचं फोर्टी फाईव्ह प्लस ते आम्ही यशस्वी करू. कुठलाही विषय नाही, कोणाचीही नाराजी नाही. महायुतीचे सर्व नेते, सर्व पदाधिकारी आम्ही एकत्रितपणे काम करतो. या संदर्भातलं माझ्याकडे काही माहिती नाही, कदाचित हा वरिष्ठ पातळीवरचा विषय असेल, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याच्यावर कमेंट करणं योग्य नाही. मला वाटतं की हा काही निवडणुकीपुरता किंवा प्रचाराच्या पुरता हा विषय नसतो. शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावरच आमच्यासारखे पण पदाधिकारी असतात आणि म्हणून त्यांची काळजी घेणं एक नैतिक जबाबदारी, म्हणजे कुठलाही कार्यक्रम असू दे, सुखदुःखाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, त्याच्यामध्ये आपली जबाबदारीच असते. जिथपर्यंत माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो याचा अतिशय सूक्ष्म नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं आता हा विषय फार बोथट झाला, अं, जनता पण याला कंटाळलेली आहे, जनतेला पण माहिती आहे की गद्दारी कोणी केलेली आहे. अं, अनेक शिवसैनिक असतील, नेते असतील, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष त्यांनी शिवसेना पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून या गोष्टींना कोण थारा आता देत नाही. दररोज काहीतरी उठून वेडं वाकडं बोलायचं, जनतेची दिशाभूल करायची, परंतु या सर्व गोष्टींचा मतांच्या माध्यमातून रिझल्ट सगळ्यांना कळणार आहे. काँग्रेसच्या पटोले साहेबांनी प्रतिक्रिया पण दिलेल्या आहेत आणि आमचं जे नारद मुनी आहे ना, तो नारद मुनीने हेच उद्योग केलेले आहे, काहीतरी खोटी स्वप्न दाखवायचे आणि दिशाभूल करायची. नारद मुनी माहिती ना, दररोज सकाळी उठल्याच्या नंतर भोंगा वाजवतो ना, काय अख्ख्या महाराष्ट्राचं देशाचं म्हणणं आहे.
प्रत्येक.
आता कोणी कोणावर बोलण्याचं आपली पात्रता आहे का हे पण तपासून घेण्याची आवश्यकता आहे.
संजय राऊत काय म्हणत असतात?
मी सभागृहामध्ये बोललेलो आहे. संजय राऊत हे राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचे पंटर आहेत. मी सभागृहात बोललेलो आहे की ते भाकरी खातात शिवसेनेची आणि चाकरी करतात राष्ट्रवादीची, शरद पवार साहेबांची. काही माझे सहकारी मित्र आहेत जुने, परंतु महायुतीच्या सर्व नेत्यांची आम्ही त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद शिर्डी लोकसभा मतदारसंघात त्या ठिकाणी आहे आणि इथले खासदार आमचे परत एकदा रिपीट होऊन लाखोच्या प्रकारे त्या ठिकाणी निवडून येतील.